Hello guys, welcome to my vlog channel. आप सभी का हमारे चॅनल में स्वागत है.
आम्ही आलेलो आहोत कायगाव टोका, गोदावरी नदी.
हे बघा, गोदावरी नदी. प्रवरा आणि गोदावरी नदीच्या संगमावर इथे कायगाव टोका येथील तीन मंदिरे असलेले एक समूह आहे. इथे सिद्धेश्वर महादेव मंदिर व देवी आणि विष्णू त्रिवेणी संगम असलेल्या नद्यांची नयनरम्य हास्य कॅमेऱ्यातून टिपलेली आहेत. नदींचं विस्तारलेलं रूप आणि हिरवाईने नटलेल्या परिसराची विहंगम हास्य नजरेला भुरळ घालणार आहे. हिरवीगार झाडी, दुट्टी भरून वाहणाऱ्या नद्या आणि शांत वातावरण अनुभवण्यासाठी अनेक पर्यटक येथे येतात. अहमदनगर जिल्हा तसाच विविध तळे नटलेले आहेत. अनेक वेगवेगळ्या गोष्टी या जिल्ह्यात आपल्याला पाहायला मिळतात. जिल्ह्यात अनेक महत्त्वपूर्ण पर्यटन स्थळे आहेत. त्यातील एक नद्याचा संगम पर्यटकांना भुरळ घालते. प्रवरा संगम येथे कायगाव टोके गावाजवळ श्री सिद्धेश्वर मंदिर समूह आहे. अहमदनगर आणि औरंगाबाद यांची सीमा म्हणजे अमृतवाहिनी प्रवरा नदी आणि दक्षिण गंगा गोदावरी यांचा प्रवरा संगम आहे. कायगाव टोके गावची ही हद्द आहे. प्रवरा नदीवरून पूल ओलांडून ही श्री सिद्धेश्वर मंदिर समूहाकडे जाता येते. नगरहून हे अंतर 60 ते 70 किलोमीटर आहे. मराठवाडा प्रदेश यादवकालीन शिल्पजडित मंदिरांनी समृद्ध आहे. त्यामुळे पर्यटन प्रेमी इकडे आकर्षित होतात. गोदावरी नदी, प्रवरा गोदावरी संगम. गोदावरी नदी ही त्र्यंबकेश्वर येथे ब्रह्मगिरी येथे उगम पावते. या नदीवर गंगापूर आणि नांदूरमध्यमेश्वर येथे धरणे आहेत. प्रवरा ही महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातून उगम पावणारी नदी आहे. हिला मुळा, आढळा, म्हाळुंगी या उपनद्या मिळतात. ही नदी पुढे गोदावरीला जाऊन मिळते. प्रवरा नदीच्या किनाऱ्यावर अकोले, संगमनेर, कोल्हापूर, नेवासा ही प्रमुख गावे आहेत. नदी रतनवाडीला उगम पावून प्रवरा संगम येथे गोदावरी नदीस मिळते. प्रवरा नदीच्या किनाऱ्यावर अकोले, संगमनेर, कोल्हार, नेवासा ही प्रमुख गावे आहेत. नदी रतनवाडीला उगम पावून गोदावरी नदीस मिळते. प्रवरा नदी भंडारदरा धरणापासून ते ओझरपर्यंत कालवा मानली जाते. तिथपासून नदीचे दोन कालवे निघतात. संगमनेर, अकोले व श्रीरामपूर तालुक्यातील लोकांची जीवनदायी असलेल्या प्रवरा नदीला अमृतवाहिनी असे म्हटले जाते. तर संगमनेर येथून निघून वाघापूर, जोर्वे असा प्रवास करून ओझर येथे धरणात तिचे पाणी अडविले जाते. या धरणातून निघणाऱ्या डाव्या व उजव्या कालव्यातून संगमनेर व श्रीरामपूर तालुक्यातील शेतीला पाणी दिले जाते. प्रवरा नदी प्रवरा संगम येथे गोदावरी नदीला मिळते. Please like and share and subscribe this video. माझा व्लॉग आवडला तर लाईक अँड शेअर जरूर करना guys. Thank you for watching this video.